नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कर्तव्य भूमिती इंटरमिजिएट यातील यात शेवटचे कृत्य वर्तुळात चार समान अर्धवर्तुळे काढणे. प्रश्न, पाच सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळात चार अर्धवर्तुळे अशा प्रकारे अंतर्लिखित करा की त्यातील प्रत्येक अर्धवर्तुळ दिलेल्या वर्तुळाच्या परिघाला स्पर्श करील व त्यांचे व्यास संलग्न राहतील. अशा पद्धतीने वर्तुळात चार अर्धवर्तुळ आपल्याला काढायचे आहेत. पूर्वी आपण एकोणीस क्रमांकाचं वर्तुळखंडात एक वर्तुळ आंतरलिखित करणे ही कृती आपल्याला एका वर्तुळखंडात करायची आहे. त्याच्याकरता पाच सेंटीमीटर त्रिज्येचं आपल्याला अगोदर वर्तुळ काढून घ्यायचं आहे. वर्तुळ काढल्यानंतर त्याचा मध्यबिंदू त्याला ए नाव द्यायचं आहे. ए बिंदूमधून वर्तुळाचा व्यास काढायचा आहे. व्यास बरोबर दहा सेंटीमीटरचा असेल तो व्यास आपल्याला दुभागायचा आहे. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन रेषा दुभागणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. अशा पद्धतीने दुभाजक बिंदू जे आहे ते वर्तुळाच्या बाहेर जातील इतकं अंदाजे अंतर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दुभागल्यानंतर वर्तुळाचे चार भाग झाले, म्हणजे चार वर्तुळखंड तयार झालेले आहेत. तर एका वर्तुळखंडात आपल्याला ती एकोणीस क्रमांकाची कृती आपल्याला करायची. त्याच्याकरता हे चारही वर्तुळखंड जे आहे ते आपल्याला दुभागायचे आहेत. वर्तुळखंड दुभागणे किंवा वर्तुळ कंस दुभागणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. या पद्धतीने दुभाजक बिंदू जे आहे ते वर्तुळाच्या बाहेर येतील आणि मग ते आपण मध्यबिंदूतून जोडल्यानंतर वर्तुळाचे समान आठ भाग झालेले आहेत. वर्तुळाचे आठ भाग करण्याची कृती इथं झालेली आहे. त्या दोन बिंदूंना नाव दिलं बी आणि सी. ए सी हा जो वर्तुळ खंड आहे हा याच्यामध्ये आपल्याला ती कृती करायची आहे. इथं डी बिंदू आहे, त्यामधून ए लंबाला डी बिंदूतून एक आडवा लंब काढायचा आहे. तो आडवा लंब बरोबर निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ती कृती करायची आहे लंब टाकण्याची. अशा पद्धतीने ए डी डी जो काटकोन आहे तो आपल्याला दुभागायचा आहे. कोन दुभागणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. अशा पद्धतीने डी काटकोन दुभागल्यानंतर किंवा वर्तुळखंडात दुभाजक रेषेला जिथं छेदले तिथं जी वन नाव दिलेलं आहे. ए आणि जी वन एवढं अंतर घेऊन वर्तुळ खंड दुभागलेल्या दुभाजक रेषांवरती चार बिंदू आपल्याला घ्यायचे आहेत. जी टू, जी थ्री आणि जी फोर. अशा पद्धतीने हे चार बिंदू मिळाल्यानंतर ते आपण पट्टीच्या सहाय्याने जोडायचे आहेत. ते जोडल्यानंतर आपल्याला एक चौरस तयार मिळेल. आपल्याला इथं चौरस म्हणजेच त्या अर्धवर्तुळाचे व्यास आपल्याला चार अर्धवर् अर्धवर्तुळाचे चार व्यास आपल्याला मिळाले आहेत.
व्यासांना छेदले तिथं ई वन नाव द्या. ई वन ते जी वन एवढं अंतर घेऊन अर्धवर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने हे चार अर्धवर्तुळं आपले तयार होतील. ते बरोबर वर्तुळाच्या एका बाजूला स्पर्श करतील आणि चारही अर्धवर्तुळांचे व्यास हे संलग्न राहतील. अशा पद्धतीने हे वर्तुळात चार अर्धवर्तुळं काढणे ही कृती करायची आहे. धन्यवाद.